सरकारी निधीचा सांस्कृतिक उपक्रमामध्ये जो खर्च होतोय त्याच्यात एकूण लक्ष करते की सांस्कृतिक उपक्रम कमी होतो देशाच्या साठीचा आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचं काम जास्तीत जास्त याच्यामधून राहिलेलं आहे हे सगळ्यांचं आमचं ऑब्जेक्शन आहे जे ऑब्जेक्शन आम्ही वर्धा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे आत्ताच रेज केलं थोड्या प्रवापूर्वी आणि त्यांना हे सांगितलं की त्याच्यातून पक्षाचा प्रचार जर सरकारी पैशाने होणार असेल तर हे कितपत योग्य आहे आणि ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही काय करून राहिल जर तिथे पक्षाचे लोक मंच सांभाळून राहिलेले आहेत पक्षाचे लोक अनाऊन्समेंट करून राहिले पक्षाचे लोक बॅनर लावून राहिलेले आहे करे आणि ते सगळा कार्यक्रम अशा पद्धतीने होऊन राहिला दुसरीकडे आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे शेतकऱ्यांची परिस्थिती भयंकर आहे शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते आंदोलनं करून राहिलेले आहेत त्याच्याकडे सगळे दुर्लक्ष करून प्रशासन दुर्लक्ष करत आहे आणि नुसत्या यांचा जो रंगरंगाई रंगरंगोळीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं महत्त्व याच्यामध्ये वाढवलं जातं ते अत्यंत ऑब्जेक्शनेबल आहे आणि हे एकूण जे कष्टकरी लोक आहेत इकडीकडे अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे दुसरीकडे त्या समृद्धीच्या मध्ये जे पंचवीस लोकांना दिलेले गेलेले आहेत ते दोन महिन्यापासून कितपत पडलेले आहेत तिथे जे आहे तो पण मुद्दा आम्ही रेस केला तिसरीकडे गांधी युनिव्हर्सिटीमध्ये ते पोरं जे आहे युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीचे त्यांची प्रताडणा होऊन राहिलेली आहे त्यांनी शोषित आहेत चौथीकडे आपण जिल्ह्यामध्ये सगळे शेतकरी आणि शेतमजूर दुष्काळच्या परिस्थितीचा सामना करून राहिला आणि अशा याच्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या वतीने त्यांना मदत करण्याच्या ऐवजी जे आहेत त्यांनी दिलेलं वचन पूर्ण करण्याच्या ऐवजी जे आहे रंगरंगाईचे कार्यक्रम करून राहिलेले आहेत हे अत्यंत चुकीचं आहे म्हणून जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत मधले शासनाला ही मागणी आमची भावना कळवा आणि अदरवाईज आम्ही हे सगळं सहन करणार नाही आणि जिल्हाभरामध्ये मोठा आक्रोश याच्यातून कुठे आम्ही ह्या ज्या दोन महिन्यापेक्षा जास्त दिवसांपासून इथे जे आंदोलन सुरू आहे चंद्रशेखर भाऊ मरावीच्या नेतृत्वामध्ये त्यांना आम्ही सांगितलं की या लोकांची एकच मागणी आहे की डेप्युटी सी एमने जे आश्वासन दिलं होतं लगेच टी व्हीवर की आम्ही पंचवीस पंचवीस लागू प्रत्येक परिवाराला देऊ तर ते म्हणले नियमाच्या अंतर्गत नाही येत आहे आणि आम्ही करायचे पैसे जवळपास साडेसहाशे कोटी या पूर्ण कार्यक्रमावर बजेट मंजूर आहे या क्रीडा सांस्कृतिक मंत्री जे आहे आपले इथले पालकमंत्री त्यांच्या मार्फत इथं जे कार्यक्रम होतं आता सध्या जिल्ह्यात खूप इश्यू चालू आहे शेतकऱ्याला हमी भाव मिळून राहिला त्यांना कापूस घरात पडून आहे त्याच्या पिकाची गारपीट येऊन राहिली माल नासाडी होऊन राहिला सोयाबीनला भाव नाही बेरोजगार मजूर सगळे स्तब्ध झाले असताना सरकार हे सांस्कृतिक कार्यक्रम शहराच्या ठिकाणी करून राहिले मनोरंजनाचे या कार्यक्रमाचा कुठं तारतम्य नाही कार्यक्रम कैलास करत सगळे बीजेपीचे कार्यकर्ते स्टेजवर होते त्याच्यात बोर्ड लागले आता जिल्हाधिकारी महोदयाचा म्हटलं त्यानं त्रिमाशीच्या बाहेर स्वागत करू शकते म्हणजे पण त्रिमाशी आतमध्ये आम्ही कार्यकर्त्यांचे बोर्ड पाहले हा भाजप पक्षाचा निवडणूक प्रचार सभा आहे का त्या सरकारच्या पैशातून निवडणुकीचा प्रचार करायचा त्याच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी महादांना प्रश्न विचारले आणि त्यांचं उत्तर होतं की आम्हाला जे वरून निर्देश पर ते आम्ही करतो त्याच्यात मी काही विचारलं की सरकारी पैसा खर्च करणं एवढं सोपं नसते त्याची प्रशासकीय मान्यता टेक्निकल सँक्शन त्याचं टेंडर पेट्रोल जरी सांगितलं तरी त्याचं टेंडर त्याच्यानंतर होत असते तुम्ही दोन दिवसात कार्यक्रम आला म्हणता म्हटलं जाणता राजा दोन दिवसात या सगळ्या गोष्टी जेवढ्या तडपीनं तुम्ही करत आहे तशाच तडपीनं शेतकऱ्याच्या बांधावर जा, जा त्याच्या गारपेटीचे पंचनामे करा त्याची नुकसान भरपाई द्या त्याच्यानंतर ओबीसीचे जे मुद्दे होते का ते त्याचे शिंदे समितीचे घटनाबाह्य समिती आहे